काय सांगायचं ते आता सांगितलं. कसं आहे, सार्वजनिक जीवनामध्ये इतकी वर्ष लोकांच्या टिकून राहणं ही काही साधी गोष्ट. त्या बाबतीत ते यशस्वी झाले आणि त्याचं कारण आपली विचारधारा आणि सार्वजनिक जीवनाचं चारित्र्य याच्या बाबतीत जी खबरदारी घेतली पाहिजे ती त्यांनी आयुष्यभर घेतली. वडिलांची पुण्याई होती, पण सोलापूरकरांच्यासाठी आपली जबाबदारी आहे ही भूमिका त्यांनी कधी सोडली नाही आणि त्याचाच परिणाम आज लोक एवढ्या अगत्यानं या ठिकाणी आहेत.
आपण आपल्या भाषणामध्ये सामाजिक ऐक्याच्या संदर्भाने काही बोलताना स्पर्श केला. राज्यात, देशातली जी सध्याची स्थिती आहे त्याकडे आपण कशा पद्धतीनं बघताय? सामाजिक सलोख्यासाठी सोलापूरचा आदर्श यावा असं आपण म्हणाला, काय नेमका संदर्भ आहे?
गंमत असते, याचा उल्लेख मी सुरुवातीलाच केला की हे शहर सामाजिक प्रश्नावर नेहमी एका विचारानं जाणारं शहर आहे. अलीकडं काही शक्ती जाती धर्मामध्ये अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतात. देशाच्या ऐक्यावर तो आघात आहे. तर अशा वेळेला काही शहरं, काही समाज आपली राष्ट्रीय जबाबदारी लक्षात घेऊन एकवाक्यता, एकता याच्याबद्दल तडजोड करत नाही आणि त्याच्यामध्ये सोलापूरचा उल्लेख हा करावा लागेल.
बिहारच्या जे निवडणुका झाल्या त्यातला जे निकाल आहे ते आपल्याला अपेक्षित होतं का? कशा पद्धतीचा हा निकाल आहे म्हणायचा बिहारचा?
स्पष्ट सांगायचं म्हणजे आमची माहिती वेगळी होती, पण निकाल वेगळा लागला. निकाल लागलेला त्याचा स्वीकार करायचा असतो. पण काल मी एक कुठंतरी बोललो, त्याच्यावर टीका टिप्पणी ही झाली. या निवडणुकीत मी किंवा तुम्ही सुद्धा पहिल्यांदा पाहिलं, निवडणुका जाहीर होण्याच्या आधी महाराष्ट्रामध्ये आणि बिहारमध्ये लाडकी बहीण नावाची योजना आणि 10,000 रुपये महिना हे सरसकट हे कधी पाहिलं नव्हतं. नगरपालिका आणि खालच्या निवडणुकीत पैशाचं वाटप होतं हे ऐकायला मिळतं, पण सरकारच्या वतीनं सवर्ण महिला वर्गाला 10,000 रुपयाची रक्कम देणं हे कधी आम्ही ऐकलं नव्हतं. त्याचे काही परिणाम आहेत का नाही याचा लोकांनीच ठरवावं.
साहेब, 10,000 रुपये, 10,000 रुपयाचं आव्हान साहेब, आपण आता जिथे आपण प्रबोधनाचं काम करतो, तर तिथे सरकारच 10-10 हजार रुपये जर देत असेल तर विरोधक आणि तुम्ही निवडणुका जिंकणार तर कसे?
नाही, असं आहे, त्यांनी 10,000 रुपये दिले तेच कारण यशाचं असेल तर आम्हाला बसून विचार करावा लागेल की याला तोंड कसं द्यायचं. उद्याच्या 1 तारखेपासून 19 तारखेपर्यंत पार्लमेंटचं अधिवेशन आहे. त्या काळात विरोधी पक्षाचे प्रमुख नेते आहेत त्यांना घेऊन आम्ही ह्यावर चर्चा करणार आहोत आणि काहीतरी धोरण ठरवू हा विचार माझ्या तरी मनात आहे.
कारण नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत. आपण असं म्हणालो की भाजप व्यतिरिक्त इतर पक्षांशी आघाडी करण्यात काही हरकत नाहीये. नेमकं कोणाकोणाशी आघाडी होऊ शकते याच्यामध्ये? दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येत आहेत.
असं आहे की या निवडणुका स्थानिक पातळीवर यापूर्वी कधी नगरपालिकेच्या निवडणूक याच्यात आम्ही लोक कधी पडलो नव्हतो. आम्ही जास्तीत जास्त कॉर्पोरेशनच्या निवडणूक लक्ष देत, खालच्या निवडणुकीत देत, स्थानिक नेतृत्व एकत्र येतात ते ठरवतात आणि त्यामुळे साधारणतः जिथे एकत्र येता येईल, पण येत असताना भाजप यांना बाजूला ठेवून एकत्र एकत्र येणं हे केलं असेल तर ते योग्य आहे.
साहेब, शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात आलंय असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणतायत आणि युतीसाठी वगैरे जे प्रयत्न चालू आहेत त्यासाठी चालू आहेत असं देखील म्हणतायत.
मी त्यांचं स्वागत करतो.
साहेब, खरं तर सामाजिक अनेक प्रश्न निर्माण झाले, आपण उल्लेख केला. एका तरुणांना आपल्याला पत्र दिलं होतं, तरुण शेतकरी मुलांचे लग्न व्हायला तयार नाहीये. आपण या सामाजिक निर्माण झालेल्या प्रश्नाकडे आपण कशा पद्धतीने बघता? राज्यातले अनेक तरुण आहेत जे अविवाहित राहतात या सगळ्या प्रश्नात.
असं मी काही त्याचा विचार केला नाही. मला पत्र आलं ही गोष्ट खरी. माझं पत्र एका सहकाऱ्याने दाखवलं, तुमच्यातले कोणीतरी उत्साही पत्रकार त्यांचे टेलिव्हिजनवर दिलं. पण ही गोष्ट खरी आहे की अनेक ठिकाणी बेकारी आहे आणि बेकारीचा परिणाम या तरुण पिढीच्या पुढच्या आयुष्यावर होतोय ही तक्रार ऐकायला मिळते.
साहेब, शेवटचा प्रश्न, विधानसभेला तुमच्या विचारामुळे या जिल्ह्यामध्ये 6 आमदार निवडून आले. निवडून आलेले लोक तुमच्या पक्षाच्या चिन्हावर आले, पण निवडून आल्यानंतर जी त्यांची जी भूमिका आहे ती वेगळी आहे. ती तुम्हाला दुःखदायक वाटत नाही का, किंवा तुम्ही त्याकडे कसं पाहता?
आणि आमचा अनुभव वेगळी असं नाही.
एखाद दुसऱ्या प्रश्नावर एखाद दुसरं वेगळं मत हे मांडलं तर मी काय त्याच्या फार खोलात जाऊ शकतो, पण जे आमदार निवडून आले ते ज्यावेळेला धोरणाचा, पक्षाचा, विचाराचा प्रश्न येतो त्यावेळेला ते चौकशीच्या बाहेर नाही.
साहेब, खरं तर भाजपकडून ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे, स्थानिक जे पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष, त्यांचं अस्तित्व संपत आलंय असं पाहायला मिळते. बिहारच्या निवडणुका असतील, महाराष्ट्राच्या असतील, ज्या पद्धतीने त्यांनी निवडणुका लढलेल्या आहेत, कसं वाटतं, काय कसं पाहताय?
अस्तित्व संपतंय असं कधी होत त्याच्या आधी
साहेब.
महाराष्ट्राचा विचार जर केला की 1957 महाराष्ट्रात काँग्रेस याचा पराभव झाला. लोकांना संयुक्त महाराष्ट्र समिती ही निवडून आली आणि त्या असा काँग्रेस संपते असं म्हणतो. पक्ष असे संपत नसतात, सोयीनुसार असतो. पुन्हा एकदा व्हावे आणि मला जी काँग्रेस समजते ती काँग्रेस संपणारी काँग्रेस नाही. गांधी, नेहरू यांचा विचार स्वीकारलेली काँग्रेस आहे आणि त्यामुळे ती पुन्हा एकदा एका वेगळ्या स्थितीला पोहोचेल तिचं आपण पाहू.